तर सध्या जालन्यामध्ये भाजप कार्यकारिणीची बैठक सुरू आहे आणि तिथे दानवे जे आहेत ते लोकांना संबोधित करत आहेत. आपण थेट तिथे जाऊया.
त्यामुळं एकत्र येऊन हे आता ईव्हीएमचा विरोध करू लागलेत. पण काँग्रेसवाल्यांना हे गोष्ट मात्र माहिती आहे की आता आपण जिंकू शकत नाही, एकटे भाजपचा मुकाबला आपण करू शकत नाही. आणि मग देशातल्या सगळ्या विरोधकाला त्यांनी आव्हान आव्हान केलं की चला आपण सगळेजण एक या, आपण भारतीय जनता पक्षाचा पराभव करू. आपल्याला मागचा इतिहास माहिती आहे, काँग्रेसना कधीच कोणत्याच पक्षातल्या माणसाला कधीच मोठं होऊ दिलं नाही, कधीच मोठं होऊ दिलं नाही. आपण बघत असाल की मोरारजी देसाईचं सरकार होतं, सर मोरारजी देसाईचं सरकार गेल्यानंतर चरण सिंगाला पाठिंबा दिला आणि चरण सिंगाचा पाठिंबा काढून घेतला, चरण सिंगाचं सरकार पाडलं. मग चंद्रशेखरला पाठिंबा दिला, त्यांचा पाठिंबा काढून घेतला, चंद्रशेखरचं सरकार पाडलं. नंतर देवेगौडाला मुख्यमंत्री प्रधानमंत्री केलं, त्यांचा पाठिंबा काढला आणि त्यांचंही सरकार पाडलं. त्यानंतर गुजरातला पाठिंबा दिला, तो पाठिंबा काढून घेतला आणि गुजरातला गुज गुजरातचं सुद्धा सरकार त्यांनी पाडलं. म्हणजे कोणत्याही राजकीय पक्षाचं सरकार या देशात टिकू द्यायचं नाही. या देशातला एक गरीब चहा विकणारा प्रधानमंत्री होतो, प्रधानमंत्री होण्याचा अधिकार फक्त आम्हाला आहे. हा चहा विकणारा कसा प्रधानमंत्री होतो, ही खरी सल काँग्रेसच्या मनामध्ये. आणि त्यामुळं आजची परिस्थिती त्यांच्या बाजूला नाहीये, ही भारतीय जनता पार्टीच्या बाजूला आहे. आणि मग आज भारतीय जनता पार्टी ठामपणाने सांगू इच्छितं की तुमच्यातला उमेदवार कोण, पण त्यांच्यातला उमेदवार अजून ठरायला तयार नाही. आपण बघत असाल की उत्तर प्रदेशामध्ये मायावती आणि बस सपा आणि बसपाची युती झाली, दोघांनाही प्रधानमंत्री व्हायचं आहे, मायावतीलाही प्रधानमंत्री व्हायचं आहे आणि मुलायम सिंगला बी प्रधानमंत्री व्हायचं आहे. तिकडे ममता बॅनर्जी त्यांनाही प्रधानमंत्री व्हायचं आहे, इकडे चंद्राबाबू नायडू त्यांनाही प्रधानमंत्री व्हायचं आहे. म्हणजे एक निघला, दुसरा निघला हत्तीवर, तिसरा निघला घोड्यावर, चौथा निघला गाढवावर, दिशाना निघले दिल्लीचे ते आता. पण याच्यातला एकही प्रधानमंत्री होऊ शकत नाही. आणि त्यामुळे प्रधानमंत्री पदाच्या रेसमध्ये हे आहेत. पण काही लोक पाहतात की राहुल गांधी देशाचे प्रधानमंत्री होऊ शकतात. आता मला सांगा, राहुल गांधी मी गेले पंधरा वर्ष लोकसभेमध्ये एकत्र आहेत, यांचे सगळे गुण आम्हाला माहिती आहे. तुम्ही माहिती आहे का की मागच्या अधिवेशनामध्ये ज्योतिरादित्य सिंधियाच्या शेजारी बसून यांनी काय केलं होतं, आपल्याला सगळ्याला माहिती आहे. असा माणूस काही देशाचा प्रधानमंत्री होऊ शकत नाही. त्यामुळे या देशामध्ये आम्ही सांगतो की आमचा प्रधानमंत्री नरेंद्रभाई modi हे आमचे पंतप्रधान पदाचे उमेदवार आहे. पण त्यांना जर म्हणलं की तुमचा प्रधानमंत्री पदाचा उमेदवार कोण, तर त्यांच्याजवळ प्रधानमंत्री पदाचा उमेदवार कोण आहे हे सांगण्याची ताकद त्यांची नाहीये. एक काळ होता की ते आम्हाला म्हणायचे की आमचा प्रधानमंत्री पदाचा उमेदवार इंदिरा गांधी आहे, भारतीय जनता पक्षवाल्यांनो तुमचा प्रधानमंत्री पदाचा उमेदवार कोण आहे. पण आज परिस्थिती बदलली. आम्ही ठामपणाने सांगू इच्छु सांगतो की आमचे प्रधानमंत्री पदाचे उमेदवार हे नरेंद्रभाई modi आहे. पण काँग्रेस ठामपणाने सांगू शकत नाही की आमचे प्रधानमंत्री पदाचे उमेदवार कोण आहे. अशी गोंधळलेली परिस्थिती सध्या राजकारणात आहे. मी भारतीय जनता पक्षाच्या कार्यकर्त्यांना एकच सांगू इच्छितो की या देशातले वर्तमानपत्र, या देशातले चॅनल किंवा वेगवेगळ्या येणाऱ्या बातम्या, या कुठल्याही बातम्यावर तुम्ही भरोसा ठेवू नका. संघटनेने आपल्याला जे काम दिलं, तेवीस कामं जे बूथवरचे दिले ते कामं तुम्ही पूर्ण करा, संघटनेवर भरोसा ठेवा आणि या निवडणुका आपण संघटनेच्याच भरोश्यावर जिंका, अशी मी आपल्याला या प्रदेश कार्य समितीच्या निमित्तानं विनंती करतो. आपलं काम सोडून बाहेरच्या राज्यात काय चाललं हे महाराष्ट्रातल्या जनतेनं चिंता करण्याची काही कारण नाही, कारण चिंता करणारे नेते आपल्यावर बसले. बरेच कार्यकर्ते वर्तमानपत्र वाचतात, चॅनलमध्ये पाहतात आणि काय सांगतात की उत्तर प्रदेशामध्ये मुलायम सिंग यादव आणि मायावती एकत्र आली, आता आपलं काय होईल? ती चिंता आपल्या महाराष्ट्रातल्या लोकांना करून काय गरज आहे? पण तुम्हाला माहिती पहिल्यांदा युती झाली नाही, एकोणीसशे त्र्याण्णवला अशा प्रकारची युती झाली होती आणि भाजपला हरवण्यासाठी त्या काळामध्ये मायावती आणि मुलायम सिंग एकत्र आले होते. त्या काळामध्ये दोघं एकत्र येऊन एकट्या भारतीय जनता पार्टीने त्यांना टक्कर दिली आणि सिंगल लार्जेस्ट पार्टी म्हणून भारतीय जनता पक्षात त्यांच्या सगळ्यांपेक्षा जास्त जागा जिंकल्या आणि चार टक्के मतामध्ये वाढ त्यावेळेस केली होती. आणि म्हणून हे जे समीकरण राज्यामध्ये किंवा देशामध्ये उराले या समीकरणाकडे दुर्लक्ष द्या आणि भारतीय जनता पक्षाने जे कार्यक्रम दिले ते कार्यक्रम वेळेच्या आत पार पाडा, एवढीच मी आपल्या आग्रहाची विनंती करतो आणि माझे दोन शब्द संपवतो.